नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एक नवीन लोकेशनला येऊन पोहोचलो आहे. तर पाहू शकताय तुम्ही, तर आपल्याला इथं खाली जायचं आहे मासे पकडायला. तर चला डायरेक्ट आपण तिथं लोकेशनला पोहोचून दाखवतो. पाहू शकता येऊन पोहोचलो लोकेशनला. तर दोन पोरं आले ते पुढं, तर त्यांनी कोणते मासे पकडलेत ते पाहूया आधी. कोणते आहेत विशाल?
रऊ.
रवी आहे का?
रऊ रऊ मासा.
तर पाहू शकता मित्रांनो, रऊ मासा भेटला आहे त्यांना, चांगल्या साईजचे आहे मित्रांनो. तर चला आपण स्वतः ट्राय करूया आता.
बाबा टिकलं थांब तिथं.
मासा निसटून गेला आहे मित्रांनो, पाहिला असेल तुम्ही. तर परत टाकलाय त्यांनी. <laughs> काय नाव तुझं? आदित्य. आणि तो दुसरा सुनील. तर एक आदित्य आणि सुनील आलेत पुढं, त्यांनी दोन मासे काढून तिसरा मासा निसटला इथं त्यांच्याकडून. तर चला आता आपण स्वतः ट्राय करू.
काय येत ते पाण्यामध्ये आणलं तिला दर्यात टकीची लाबी त्याच्या फोटो काढला. पाणी हे बघा आमचा तंबू.
इथं लय वेळ ट्राय केलं पण काही मासे भेटत नाही. तर आता ना जागासुद्धा चेंज करून घेतो आहे. तर चला आता रॅक तिथं गेल्यावर दाखवायला जमल. तर पाहू तिथं मासे भेटतात का नाही. तर चला आज जागा चेंज करून घेऊया. तर अजूनसुद्धा पोहोचलो नाही आपण लोकेशनला. अजून विशाल किती लांब आहे? अजून
थोडा
थोडं लांब आहे का?
5-10.
मित्रांनो अजून आहे तरी 5-10 मिनटाचा रस्ता आहे, भरपूर लांब आलो आहे. <coughs> लोकेशन पाहू शकताय तुम्ही. कुठून जायचं आहे सर? येऊन सुद्धा पोहोचलो आहे लोकेशनला. तर लोकेशन पहा, विशाल गेला आहे तिकडं, दोघं जण बसलेत मासे पकडायला, त्यांच्याकडे गेला आहे. तर मी थांबलो इथं. तर पाहू आपल्याला कोणते मासे भेटत आहेत ते. तर चला सगळ्यात आधी आपल्याला खाद्य बनवायला लागणार आहे. त्याच्या आधी मी गळ बांधून घेतो आधी, कारण गळसुद्धा चांगले नाही आहेत. तर आपल्याला आज गळाला पीस बांधायला लागणार आहे. तर चला सगळ्यात आधी पीस आणि विशाल खाद्य बनवून घेणार आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. तर गळसुद्धा टाकून घेतला आहे, बांधूनसुद्धा झाला होता, तर गळ टाकून घेतला आहे. तर पाठीकडे दिसतच असेल तुम्हाला, इथं जवळ टाकलं, काही जास्त लांब टाकेल नाही, लमदोरच आहे. तर लमदोरलाच पीस बीस लावून टाकले आपण. तर विशाल इकडे जवळ बसला आहे. तर पाहू आपल्याला जास्त नाही, फक्त रेसिपी पुरते मासे भेटले ना तरी काम होईल आपलं. तर पाहू संध्याकाळपर्यंत आपल्याला किती भेटत आहेत. तर चला
अरे करा चालू.
मित्रांनो, एक पहिला मासा भेटला आपल्याला. तर पाहू आता कोणता आहे तो.
इकडे इकडे.
चांगली साईज भेटली मित्रांनो. कनार मासा
रहू.
मित्रांनो, रऊ मासा भेटला एक, पाहू शकताय तुम्ही, चांगली साईज भेटली.
करा चालू. अरे हल्ला तेवढा हो का? करा करा, धरा धरा, इकडं पडेल.
चांगली साईज भेटली परत एक, पाहू शकताय. आपले तवा पकडली होती तेवढी साईज आहे. रऊच आहे मित्रांनो, रऊच जवळ. मित्रांनो त्याचा कलर पाहू शकताय तुम्ही, एकदम लाल जरच कलर आहे त्याचा. तर चला ठेवून घेऊया. तर आले आले आपण दोन मासे पकडलेत, तर दोन्हीसुद्धा रऊच आहेत, काही जास्त लांब टाकायला लागत नाही. तुम्हाला इथं जवळ पीठ दिसत असेल, तर जास्त काही लांब टाकायला गरज नाही. आणि आपण काही खाद्य जास्त टाकेल पण नाही तिथं, जे गव्हाचं थोडंफार पीठ उरलं होतं ना तेच आपण टाकलं आहे तिथं. आणि गळालासुद्धा आपण गव्हाचंच पीठ लावून राहिलो आहे. तर पाहू आणखीन किती मासे भेटत आहे आपल्याला ते. तर चला, चिलापी भेटली एक, चिलापी भेटली मित्रांनो. तर याच्या आधी एक काढली होती, ती काय दाखवायला जमली नाही. त्याच्यानंतर ही दुसरी काढली एक. तर चला ठेवून घेऊया.
चिलापी अशी इकडं धरा मिस्टेक.
मित्रांनो मोठा मासा लागला एक. आता इथं सोबत कोण नाही, पण बघतो आता निघतो का नाही. रऊच आहे.
आधी काढलेले ना मित्रांनो, त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे ह्यो. चांगली साईज भेटली, मोठा लागला आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. तर येतो का नाही आपल्यापर्यंत पाहायला लागेल. रऊच आहे मित्रांनो, चांगली साईज भेटली मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. तरी एखाद किलोचा आहे. दोन्ही गळ बसले होते त्याला, एक तोंडाला बसला इथं पुढं आणि एक पाठीला आहे इथं, दिसत असेल तुम्हाला इथं एक आहे आणि तोंडाला लागलं होतं एक, त्याच्याने काही निसटला नाही तो. तर चला ठेवून घेऊया. मित्रांनो तिकडे विशाला ना मरळ लागलेली आहे पिठालाच, तर पाहू आता किती मोठी आहे ती. त्यांनी बोलवलं आहे आपल्याला, तर चला पाहू किती मोठी मरळ आहे ती.
चांगली साईज आहे मित्रांनो तरी. <laughs> तर पाहू शकताय विशाली मरळ पकडली. पिठालाच भेटली का?
हा पिठाला दे.
पिठालाच भेटली मरळ पहा. तर तिने दोन्ही गळ घेतलेत मित्रांनो. आपण जे दोन गळ लावून दिले होते विशालला ना, ते दोन्ही गळ लागलेत तिला. चांगली साईज भेटली.
जवळ लागते
तर शूटिंग करा, समोरला कॅमेरा पण करा. गळ लागतील
दिसत ना.
दोन्ही गळ हातील.
लागला की अर्धे लावा तुम्ही.
हां हां लाव ना, तो बंद करतो आणि दुसरा लाव.
बंद करू का? टेकवी लागणार ते का माहित. जवळ मैसा तिकडून लिहि येता आणि ठेसा त्याने गपकनी खाता दोन्ही मरून म्हणलं लागले.
हे का तिने एक गळ तर पार तोंडात हा तिने. तरी चालेल, चांगली साईज आहे मित्रांनो. आपल्याला विशाला पिठाला भेटली मरळ ती, पाहू शकताय तुम्ही. तर चला आता ठेवायला जाऊ आपण, कारण गांजवा आपला तिकडंच आहे. आता इथं विशाल टाकतोय. तर चला ठेवून घेऊ तो आता.
काढा का
चिलापी आहे वाटतं, चिलापी आहे मित्रांनो. चिलापीची साईज पाहू शकताय तुम्ही, चांगली साईज आहे मित्रांनो तरी. तर चला ठेवून घेऊया. तर चला ठेवतोय आता. चांगली साईज भेटली.
तरी आहे 2 ते 3 किलोपर्यंत आहेत मित्रांनो. तर चला ठेवून घेतोय आता. मित्रांनो इथं ना मासे निघालेत. तर
मोबाईलची बॅटरी संपली होती, त्याच्याने काय आपला बाकीचं काय दाखवता आलं नाही. तर आपण संध्याकाळी रेसिपीसुद्धा बनवली होती मित्रांनो, घरी पाहिलं पण घरी पण लाईट पण नव्हते, त्याच्याने आपण डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट करतोय. तर मित्रांनो रेसिपी बनवली ती काय आपल्याला दाखवायला जमलं नाही. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की रेसिपी ट्राय करूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो, आणि फॉलो करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.